नमस्कार मंडळी, मी Neelima Patwardhan आणि एक छानशी पोस्ट माझ्याकडे आली आहे, तर ती तुमच्या सगळ्यांच्या बरोबर शेअर करायची इच्छा आहे म्हणून ही ऑडिओ क्लिप बनवते. माझ्याकडे ज्ञानपीठ नावाचं एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याच्यावरती ही माधव सावळे यांचं संकलन आहे आणि विषय आहे WhatsAppचा वाढदिवस, चोवीस फेब्रुवारी. सुरू करते. जेन कॉम यानं चोवीस फेब्रुवारी दोन हजार नऊ रोजी व्हॉट्सॲप I N C या नावाने एक कंपनी स्थापन केली. हे जगातील सर्वाधिक वापरलं जाणारं मेसेजिंग ॲप्लिकेशन आहे. आज प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये दुसरं कोणतं ॲप्लिकेशन असो किंवा नसो, पण व्हॉट्सअप हमखास बघायला मिळतं. आज जगभरात एकशे पंचवीस कोटींहून अधिक लोक आपल्या दैनंदिन जीवनात व्हॉट्सअपचा उपयोग करतात. व्हॉट्सअप याचा इंग्लिशमध्ये अर्थ होतो काय सुरू आहे. या पाश्चिमात्य देशातील प्रसिद्ध शब्दामुळे व्हॉट्सअप हे नाव या ॲप्लिकेशनचं ठेवण्यात आलं. व्हॉट्सअप वापरणारे जगात सर्वाधिक लोक भारतात आहेत. व्हॉट्सअप टीममध्ये पंचावन्न इंजिनियर काम करतात. यामध्ये एक इंजिनियर एक करोड ऐंशी लाख वापरकर्त्यांना हँडल करतो. व्हॉट्सअपवर रोज चार हजार तीनशे करोड मेसेज सेंड होतात. तसेच रोज शेअर होणाऱ्या फोटोंची संख्या एकशे साठ करोड एवढी आहे आणि व्हिडिओंची संख्या पंचवीस करोड एवढी आहे. व्हॉट्सअपचा वापर आपण त्रेपन्न भाषांमध्ये करू शकतो. महिन्याला ॲक्टिव्ह वापरकर्ते शंभर करोड आहेत, जे फेसबुक मेसेंजरपेक्षाही अधिक आहे. व्हॉट्सॲपवर ग्रुपची संख्या शंभर करोडपेक्षाही अधिक आहे. व्हॉट्सअपने स्वतःच्या प्रसिद्धीकरता जाहिरातीवर रुपयासुद्धा खर्च केलेला नाही, तरी ते एवढं लोकप्रिय आहे. जगात सर्वाधिक डाउनलोड होणाऱ्या ॲपपैकी व्हॉट्सअप हे पहिल्या नंबरावरील ॲप आहे. व्हॉट्सअप नो ॲड पॉलिसी यावर काम करतं, त्यामुळे व्हॉट्सॲपवर तुम्हाला कुठल्याही कंपनीची जाहिरात दिसत नाही. मी स्वतः रोज शंभरहून अधिक ग्रुपवरती गेलो. पाच वर्ष रोज संगीत, मान्यवर लोकांची जयंती, पुण्यतिथी, वाढदिवस, आरोग्य दिनविशेष, पदार्थ या विषयांवर माहिती शेअर करत असतो. मी अंदाजे व्हॉट्सअप आणि फेसबुक मिळून चाळीस हजार लोकांना शेअर करतो. व्हॉट्सअपची सुरुवात जेन कॉम याने केली आणि त्यांचा जन्म युक्रेन देशातील छोट्याशा गावी झाला. त्यांची आई एक गृहिणी आणि वडील एक मजदूर होते. त्या काळी युक्रेन देशामध्ये राजकीय परिस्थिती ठीक नसल्याने त्यांच्या आईवडिलांनी तिथून अमेरिकेला स्थलांतरित होण्याचा निर्णय घेतला. ते त्यांचे आईवडील सगळे अमेरिकेतील कॅलिफोर्निया या शहरात राहायला आले. तिथे त्यांच्या आईवडिलांनी छोटी मोठी कामं करून घरचा आणि जेन यांच्या शिक्षणाचा खर्च भागवला. जेन कॉम यांना लहानपणापासूनच कम्प्युटर प्रोग्रॅमिंगमध्ये खूप रस होता, परंतु आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्यानं त्यांना कम्प्युटर विकत घेणं परवडत नव्हतं. एकोणीसाव्या वर्षी त्यांनी पैसे जमा करून स्वतःसाठी एक कम्प्युटर विकत घेतला आणि आपल्या घराजवळील लायब्ररीमधून प्रोग्रॅमिंगची पुस्तकं आणून घरच्या घरी प्रोग्रॅमिंग शिकू लागले. यानंतर त्यांनी कम्प्युटर सायन्समधून आपली डिग्री पूर्ण केली आणि एक कंपनीमध्ये सिक्युरिटी टेस्टर या पदावर काम करू लागले. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये याहू या कंपनीत त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर इंजिनियर या पदावर नोकरी मिळाली. तिथे त्यांची ओळख ब्रायन अक्टन यांच्याशी झाली. दोघांनी मिळून नऊ वर्ष याहू कंपनीमध्ये नोकरी केली. त्यानंतर फेसबुकमध्ये नोकरी करूया असं ठरवून याहूच्या नोकरीचा राजीनामा दिला. परंतु फेसबुकमध्ये नोकरीसाठी आवेदन दिल्यानंतर त्यांना तिथं रिजेक्ट करण्यात आलं. दुसऱ्याकडे नोकरी करण्यापेक्षा मग आपण स्वतःचीच कंपनी सुरू करूया असं दोघांनी ठरवलं आणि त्या हिशेबाने पैसे जमवायला सुरुवात केली. त्यावेळी ॲपल कंपनीने त्यांचा पहिला आयफोन बाजारात आणला होता, पण त्यात आपल्या नातेवाईक आणि मित्रांना मेसेज पाठवणं हे खूप खर्चिक होतं. याचवेळी त्यांना व्हॉट्सअपची कल्पना सुचली आणि दोघांनी मिळून व्हॉट्सअप हे नवीन मेसेजिंग ॲप बनवायला सुरुवात केली. सुरुवातीला याहूमध्ये काम करणाऱ्या त्यांच्या काही मित्रांनी मिळून कंपनीसाठी अडीच लाख डॉलर्सचा फंड गोळा केला आणि चोवीस फेब्रुवारी दोन हजार नऊला व्हॉट्सॲप I N C या नावाने कंपनीची स्थापना केली. सुरुवातीचा त्यांनी सुरुवातीच्या सुमारास म्हणजे त्या सुमारास त्यांनी जवळच एक ऑफिस कंपनीसाठी भाड्याने घेतलं. तिथे हीटरची व्यवस्था नसल्यानं ते आणि त्यांचे सहकारी ऐन थंडीतील दिवसातसुद्धा सोळा तास काम करायचे. सुरुवातीच्या दिवसात व्हॉट्सअपचा इन्कम महिन्याला फक्त पाच हजार डॉलर्स इतकाच होता. परंतु दोन हजार अकराला जेव्हा अँड्रॉइड मोबाईलसाठी आपले व्हॉट्सॲप त्यांनी लॉन्च केलं तेव्हा त्यांची इन्कम दोन वर्षात वीस पटीने वाढली आणि त्यांचं ॲप प्ले स्टोअरमध्ये विसाव्या क्रमांकाचं ॲप बनलं. दोन हजार चौदामध्ये व्हॉट्सअपचा प्रभाव एवढा वाढला की फेसबुकचे संस्थापक मार्क झुकरबर्ग यांना फेसबुक मेसेंजरची लोकप्रियता कमी होते की काय याची भीती वाटू लागली. यानंतर मार्क झुकेरबर्ग यांनी दोन हजार चौदामध्ये जेन कॉम यांच्याशी संपर्क करून व्हॉट्सअपला विकत घेण्याची इच्छा व्यक्त केली आणि जेन कॉम यांना मार्क यांचा हा प्रस्ताव आवडला. यानंतर मार्क झुकेरबर्ग यांनी एकोणीस बिलियन डॉलर्सला व्हॉट्सअप खरेदी केलं आणि जेन कॉम आणि ब्रायन अक्टन यांना कंपनीचे शेअर्स देऊ केले. जगाच्या इतिहासातील हा सर्वात मोठा सौदा मानला जातो. प्राध्यापक माधव सावळे यांचं या संकलनासाठी म्हणून मी आणि ते मला व्हॉट्सॲपवरतीच मिळालेलं आहे, त्याच्यामुळे मी त्यांचे खरंच धन्यवाद मानते, आभार मानते. आणि मला ही खरंच माहिती खूप अतिशयच म्हणजे आवडली की रोज आपण व्हॉट्सॲप इतक्या हजार वेळा वापरत असतो, सारखं कुणाकुणाला मेसेज पाठवतो, कोणाचे मेसेज आपल्याला येतात, कोणी व्हिडिओ पाठवतं, कोणी ऑडिओ क्लिप्स पाठवतं, पण ह्याच्याबद्दलची माहिती मात्र मला नव्हती आणि त्याच्यामुळे मला ती खूप इंटरेस्टिंग वाटलं आणि तुमच्या सगळ्यांच्या बरोबर शेअर करावंसं वाटलं, म्हणून ही ऑडिओ क्लिप बनवली. तर खरंच दोन गोष्टी ह्याच्यातनं लक्षात येतात की आपल्याला ही सगळी माहिती मिळाली, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, जेन कॉम आणि ब्रायन अक्टन यासारख्या लोकांनी, अगदी साधे सर्वसामान्य घरातली लोकं होती ती, पण कम्प्युटरमध्ये त्यांना इतका इन म्हणजे अतिशयच इंटरेस्ट असल्यामुळे त्यांनी असं एक नवीन ॲप शोधून काढलं की जे आज जगातील करोडो करोडो लोकं वापरतात.
आणि त्यामुळे त्यांचा फायदा तर झालाच, परंतु मला असं म्हणायचं आहे की एक साधं आपलं जे आपण जी मुलं असतात आपल्या घरातली ती पण एवढं मोठं काम करू शकतील हेही आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. तर आपण अशा गोष्टी त्यांना सांगितल्याही पाहिजेत की पहा, असे नॉर्मल जी मुलं असतात ती पण असं एक भव्य दिव्य काम करू शकतात, फक्त तसा ध्यास आपण घ्यायला पाहिजे. तर प्राध्यापक माधव सावळे यांना अनेक अनेक धन्यवाद. पुन्हा अशाच एखाद्या छानशा माहितीप्रद गोष्टीसह आपण भेटणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. धन्यवाद.